नमस्कार मित्रांनो, जेव्हा एखादी व्यक्ती आपल्या आयुष्यात आपल्याला मनापासून आवडत असते मित्रांनो, त्या व्यक्तीचं देखील आपल्यावरती तेवढंच प्रेम असतं. पण मित्रांनो, अशा काही ज मजबुरी येतात, अशा काही समस्या येतात किंवा अशा काही जबाबदारी असतात ज्यामुळे आपल्याला एकमेकांपासून दूर राहावं लागतं. कधीकधी नो कॉन्टॅक्ट सिच्युएशनमध्येही जाता, अगदी प्रेम दोघांच्या मनात असलं तरीसुद्धा. मित्रांनो, अशा वेळी आपल्याला हा प्रश्न मात्र नक्कीच पडलेला असतो, ती व्यक्ती आपला आठवण काढत असेल का? तर मित्रांनो, तुमच्याजवळ असे काही संकेत त्याचे नक्कीच मिळतात की त्या व्यक्तीची ती व्यक्ती तुमची आठवण काढत आहे. मित्रांनो, हे तेव्हाच शक्य होतं जेव्हा प्रेम दोन्ही बाजूनी असतं. तर मित्रांनो, चला जाणून घेऊया ते कोणते संकेत आहेत. मित्रांनो, नंबर एक, अचानक तुम्ही बसलेला असता, तुमचं मन बेचैन होऊन जातं, अचानक उदास होतं आणि त्या व्यक्तीची आठवण डोक्यात विचार नसताना देखील सतत सतावत राहते. अचानक कोणताही विचार मनात नसताना त्या व्यक्तीची आठवण येणं हा संकेत आहे की ती व्यक्ती तुम्हाला मिस करत आहे. मित्रांनो, हे तुमच्या सबकॉन्शियस माइंडपर्यंत त्या तिचे व्हायब्रेशन येऊन पोहोचतात आणि अचानक तुम्हाला त्या व्यक्तीची आठवण येऊ लागते. अशा काही गोष्टी घडतात ज्यामुळे म्हणजे अचानक त्या व्यक्तीचं नाव सारखं सारखं डो दिसणं, म्हणजे कुठेही पेपर वाचताना म्हणा किंवा एखादा फ्लेक्स किंवा एखाद्या लेबल, कुठे ना कुठे त्या व्यक्तीचं नाव तुम्हाला सतत दिसणे, हा देखील हा संकेत आहे की ती व्यक्ती तुमची आठवण काढत आहे. मित्रांनो, त्या व्यक्तीच्या आठवणी, ते व्यक्ती स्वप्नात येणे. मित्रांनो, त्या व्यक्तीचा तुमच्या डोक्यात विचार नसतो किंवा तुम्ही कोणत्याही त्या व्यक्तीच्या आठवणीत अडकलेला नाही आहे, पण त्या व्यक्तीचं अचानक तुमच्या स्वप्नात येणं हेच दर्शवतं की ती व्यक्ती तुमची आठवण काढत आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू.